तडजोड आणि खंडणी माहिती अधिकार कार्यकर्ता मृत संतोष कदमच्या खुनाचा शोध घेण्यास पोलीस यंत्रणा सतर्क. सांगली येथील संतोष कदम हत्या प्रकरणी समडोळी तालुका मिरज येथील दोन वीटभट्टी चालकांना कुरुंदवाड पोलिसांनी गुरुवारी मध्यरात्रीच्या सुमारास ताब्यात घेतलं. नोकरी लावतो असं सांगून संशयिताकडून लाखो रुपये संतोष कदमने घेतल्याचे समजते. दरम्यान पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी चोवीस तासातच या खुनाचा छडा लावत दोन संशयितांना ताब्यात घेतलं आहे. सांगली येथील बेपत्ता माहिती अधिकार कार्यकर्ता संतोष विष्णू कदम वय छत्तीस, राहणार गावभाग सांगली याचा धारदार चाकूने वार करून खून झाल्याची खळबळजनक घटना गुरुवारी सकाळी उघडकीस आली. कदम याचा रक्तबंबाळ अवस्थेतील मृतदेह त्याच्याच मालकीच्या मारुती स्विफ्ट या चारचाकी वाहनात आढळून आला होता. खून करून हल्लेखोर वाहन रस्त्यावर सोडून पसार झाले होते. दरम्यान मागील आठवड्यात सांगली महापालिकेवर गुरुवारी गाढव मोर्चा काढण्यासाठी सांगली शहर पोलीस स्टेशनला संतोष कदम यांनी निवेदन देण्यात आलं होतं. त्यावेळी त्याला आलास तालुका शिरोळ येथील माती औटीवर फोन आला होता. तिथेच थांब असं सांगून संतोष कदम हा त्या ठिकाणी गेल्याचे समजते. कुरुंदवाड पोलिसांनी त्या माती औटीवर जेसीबी चालकाला ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता समडोळी येथील वीट भट्टीवर काम करणाऱ्या दोन कामगारांना ताब्यात घेतलं आहे, तर एक जण फरार आहे. पोलिसांनी तपास यंत्रणा गतिमान केली असून त्याच्या शोधासाठी पथके रवाना केली आहेत.